नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
नमस्कार, जनतेचा कर्णधार न्यूज आज लाईव्ह गंगाखेड दर्शन. विजय दशमी निमित्त श्री व्यंकटेश बालाजी गोविंदा मंदिरातले दर्शन, तसेच मुस्लिम बांधव फळ वाटप, महाप्रसादचा वाटप, सर्व व्यापारी प्रतिष्ठान, पोलीस, नगरपालिका कर्मचारी व गंगाखेड विधानसभेतले लाखो भाविकांनी रथयात्रा व बालाजी मंदिरचे घेतले दर्शन, तसेच गोदावरी गंगा माता यांचे पण दर्शन घेतले. रथयात्रा मोठ्या उत्सवात मिरवणूक निघून संत जनाबाई देवस्थान इथे त्याचा समारोप झाला. लाखोच्या संख्येमध्ये रथयात्राचा महोत्सव घेतला. पुढील दर्शन लाईव्ह गंगाखेड जनतेचा कर्णधार न्यूज दाखवित आहे. या कर्णधार न्यूजना यावर्षी पण तुम्हाला लाईव्ह दर्शन घरी बसून दिलेलं आहे. यावेळेस महाप्रसादचा वाटप श्री तुळजाभवानी युवक गणेश आपले युवक गणेश मंडळ व भक्ती मंडळ, तसेच नंदू पटेल, राधाजी शिंदे, उद्धव शिंदे, लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, आबा साळवे, रोहिदास लांडगे, इतर सरेच भाविकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग राहून महाप्रसाद व मुस्लिम बांधवांनी सुद्धा याच्यामध्ये फळ वाटप, केळी वाटप, पाणी वाटप, तसेच हिंदू आणि मुस्लिम हे भाईचारा कुठंच हे नाही असा असा दाखवून दिला संदेश. म्हणून गंगाखेडचा आदर्श घ्या आणि गंगाखेडच्या आदर्शासारखं वागा. नवीन पिढीला हे खूप मोठ्या संदेश आहे. मुस्लिम समाज आणि हिंदू समाज एक ठिकाणी येऊन मस्जिदमध्ये केळ वाटपच्या समोर मुस्लिम बांधवांनी खूप इंटरेस्ट घेऊन हिंदू भावाच्या सणामध्ये खूप येऊन लोकांना एक जनजागृती करून दिली की आम्ही सुद्धा हिंदू धर्माच्या सणामध्ये आम्ही केळी फराळ वाटप करतो, आम्ही एकमेकांच्या सोबत राहतो. गंगाखेडमध्ये आमच्या कुठलाच भाईचारा म्हणजे भरपूर भाईचारा आहे आणि आम्ही एकमेकांना हिंदू आणि मुस्लिम एक ठिकाणी येऊन या रथयात्रा व विजयदशमीच्या सणामध्ये लोकांनी भरपूर आनंद घेऊन सर्व मुस्लिम समाजाच्या मुली आणि सर्व हिंदू समाजाच्या मुली एक ठिकाणी येऊन गोविंदाचे दर्शन व लाखो भाविकांनी घेतले दर्शन. पुढील लाईव्ह व्हिडिओ जनतेचा कर्णधार न्यूज दाखवित आहे. लाईव्ह बघा आणि चॅनलला लाईक करा. जिथं असताना तिथं पहा आणि दर्शन घ्या. गोदावरी माताचे दर्शन घ्या, गोविंदाचे दर्शन घ्या. चला, ओके, thank you. आला दर्शनला. हम्म.
घराकडे या.
सगळं पाणी दिसतंय.
फिरवा तिकडे डायरेक्ट, तिकडे फिरवा, पब्लिककडे फिरवा इकडे.